रयतेला त्रास देऊन तो लाल महालात जाऊन बसत असे. महाराजांनी धाडसी बेत आखला. पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी लग्नाच्या वरातीत घुसून महाराजांनी लाल महालात प्रवेश केला. लाल महालाचा काना कोपरा शिवरायांना माहीत होता. शिवराय थेट खानाच्या महालात गेले. शाहिस्ते खान घाबरून उठला. शैतान शैतान म्हणत ओरडत खिडकी वाटे बाहेर पळू लागला. खिडकी वाटे तो बाहेर उडी मारणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केले. खानाची तीन बोट कापली गेली. गळ्यावर आलं होतं ते बोटावर निभावलं असं म्हणत खान लाल महाल सोडून गेला. सोळाशे चौसष्ट सुरतेची लूट. औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. तेव्हा बादशहावर जबर वचक बसावा म्हणून शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. सुरत म्हणजे या मुघली मुलखातली मोठी व्यापारपेठ, खूप सधन. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली स्वराज्य वाचवण्यासाठी. पण सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही, स्त्रियांना त्रास दिला नाही. सोळाशे पासष्ट मुरारबाजी वीरमरण, पुरंदरचा वेढा. पुरंदर किल्ल्याला दिलेर खानानं वेढा दिला. त्यावेळी पुरंदरचा किल्लेदार होता मुरारबाजी. मुरारबाजी मोठ्या जिद्दीचा वीर होता. मुरारबाजीला लढताना पाहून अचानक दिलेर खान ओरडला, थांबा! मुघल थांबले. दिलेर खान म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर कधी पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, बादशहा तुला सरदार करतील. हे ऐकताच मुरारबाजीचे डोळे लाले लाल झाले. तो चौथाळून म्हणाला, अरे आम्ही शिवरायांची माणसं, तुझा कौल घेतो की काय आम्ही?
काय फालतूपणा करते काय लय.
आम्हाला काय कमी आहे? महाराजांच्या कंठातले मोती आहोत आम्ही. तुझ्या बादशहाची जहागीर हवी आहे कोणाला?